नमस्कार, माझं नाव बालाजी देवजी मगर, राहणार वाई, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हळदीसाठी म्हणजे हळदीची पहिली परिस्थिती काय होती?
आमच्या हळदीची पहिली परिस्थिती पिवळे पानं करप्या असल्यासारखं वाटत होतं थोडं. आणि आम्ही ड्रिचिंग केल्याच्या नंतर BOC आणि त्याच्यासोबत ते जीवाम सोडलं.
जीवयाम. कोण्या कंपनीचं होतं? बायोफॅक्टर.
बायोफॅक्टरी कंपनीचं. ते
आणि त्याच्यानंतर स्प्रे कोणता केला सर? फवारणी?
स्प्रेमध्ये आम्ही ते हे बेलम S1 आणि संपूर्ण घेतलं.
कोण? दोन्हीचा स्प्रे केला, बरोबर आहे.
दोन्हीचा स्प्रे केला आणि त्याच्यानंतर आमची अशी क्वालिटी नंबर एक झाली. पानं बी असे मोठाले पडायला लागले तर पोंगा बी नंबर एक झाला आणि क्वालिटी पण जबरदस्त झाली आणि अशी हिरवेगारपणा पण झाला आता.
तर तुम्ही पहिले म्हणजे 2-3 वर्षापासून एक नामांकित MNC कंपनीत वापरत होता, बरोबर आहे.
हा, आम्ही साधे हा.
त्या कंपनीचं तुम्हाला पहिले रिझल्ट आणि मागून कसे वाटत होते आणि या कंपनीचे नाव न घेता तुम्ही सांगू शकता.
नाही, आम्ही या कंपनीचे असे एकदम फर्स्ट टाइमच ऑफर येतात, आता याचं एकदम भारी रिझल्ट आहे. तर आम्ही 2-3 वर्षापासून व्हॅल्यूच वापरत होतो, मात्र त्याचं
दुसऱ्या कोण्या कंपनी MNC कंपनीच वापरत होते, बरोबर आहे.
हा.
तर त्याचा रिझल्ट आणि याच्या रिझल्ट मध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
त्याच्या आणि याच्या रिझल्टमध्ये भरपूर फरक आहे. या कंपनीचं खूप भरपूर रिझल्ट चांगले आहे त्याचे.
आणि हे मायक्रोब्स आहेत, बरोबर आहे. म्हणजे तुमच्या जमिनीची हेल्थ चांगली ठेवतात, बरोबर आहे.
हा, मायक्रोब्स चांगली ठेवतात जमिनीची.
तर तुम्ही म्हणजे दाखवा की बाबा तुम्हाला रिझल्ट कसे वाटले, बरोबर.
आता हे आम्ही पहिल्या सुरूचे असे पानं वगैरे नव्हते, असं म्हणजे नंबर एक. आता हे क्वालिटी बघा ना तुम्ही कशी नंबर एक झाली.
म्हणजे पानाची साईज वाढली, निघणारा पोंगा चांगला आहे.
पानाची साईज वाढली, निघणारा पोंगा असा मोठा निघालाय. आमचा पहिला असा छोटा निघत होता, आता निघणारा पोंगा मोठा निघालाय.
हा,
पानाची साईज पण रुंदी बघून घ्या, एक साईज अशी पूर्ण एक इतका इतीची झाली.
हे पहा तुम्ही पोंगा पाहू शकता, बरोबर.
हा, हे पोंगा निघालेला बघा ना केवढा निघाला, पोंगा निघाला मोठा निघाला हे.
म्हणजे हळदीची वाढ तुमची चांगली वाढली.
हा, हळदीची वाढ, फुटवे पण निघाले.
फुटवे सुद्धा हे बघा, खालून फुटवे तुम्हाला हे बघा,
तर हे 2-2 फुटवे निघाले काय, हे काय 2-3 फुटवे निघाले असे.
हा, 2-3 2-3 फुटवे चालू झाले. म्हणजे हे प्रोडक्ट तुम्ही बायोफॅक्टरीचे वापरून समाधानी आहे, बरोबर आहे.
हा, समाधानी आहे आम्ही.
आणि तुम्ही शेतकऱ्याला दुसऱ्या काय सांगू शकता?
शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की तुम्ही बायोफॅक्टरी कंपनीचे पुरेपूर प्रोडक्ट वापरून बघावे.
आणि जमिनीचा म्हणजे जमिनीचे तुमचे जे मायक्रोब्स आहेत त्याची संख्या सुद्धा तुम्हाला वाढ, म्हणजे जमिनीतला हानिकारक न होता तुम्हाला रिझल्ट एकदम फास्ट आहे.
त्याची संख्या सुद्धा वाढाली. हा, हानिकारक न होता रिझल्ट एकदम फास्ट आहेत.
ठीक आहे, धन्यवाद.